आम्हाला यायला उशीर झाला याच्याबद्दल मी संपूर्ण नांदेड जिल्ह्याची माफी मागतो. जे आपले बांधव वाट बघून वाट बघून आता ज्याचे त्याचे काही बुकिंग असतील, काही काम असतील, ते निघून गेले असतील, तर त्यांची नाराजी मी समजू शकतो. परंतु जे काही रस्त्याने आमच्यावर जे ज्या लोकांनी प्रेम दाखवलं त्यांच्या बी म्हणजे हे विनंतीला मान न देता निघून येणं ही योग्य वाटलं नाही. कुठं त्यांच्या बी भावनाचा आदर करणं मला गरजेचं होतं. तर तुम्ही जे आलात, इथं थांबलात,
मोबाईल थोडा सायलेंट करो.
तर आज आपण आपले नांदेड जिल्ह्याचे प्रभारी अध्यक्ष म्हणून शिवाजीराव लांडगे यांची नियुक्ती करण्यात येत आहे. आणि त्याचबरोबर पूर्व पूर्वपदावर एकनाथ मामा बिराजदार यांची नांदेड जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. आता इथून पुढं नांदेड जिल्ह्याच्या ज्या काही नियुक्त्या असतील ते ना बिराजदार मामा एकट्याच्या अधिकारीखाली करणार, ना लांडगे मामा एकट्याच्या अधिकारी अधिकाराखाली करणार. या दोघांनाही संयुक्तरित्या विचारविनिमय करूनच खालच्या नियुक्त्या केल्या जातील. त्याच्यासाठी हे दोन उद्या असं नाही व्हायला पाहिजे की बिराजदारनी मला विचारलं नाही, लांडगेने मला विचारलं नाही. जर तुम्हाला सोबत चालायचं आहे तर सोबत विचारविनिमय चालावं लागेल. आणि ही संस्था ट्रॅक्टरपासून ट्रकपर्यंत आणि रिक्षापासून बसपर्यंत वाहन चालकाच्या भल्यासाठी काम करते. तर इथं कसलंही मीपणा आणू नका, मोठेपणा आणू नका. कुठल्याही पदाला इथं काहीही पगार नाही. जेवढं पद आहे, काय म्हणतात, जया अंगी मोठेपण आहे आता ना कठीण. जेवढ्या तुम्ही मोठ्या पदावर जाताल तेवढी तुमची बदनामी होणार आहे, तेवढी तुमच्यावर टीका होणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला स्वतःची सहनशीलता वाढवणं आहे. एखादं आपलं लेकरू जास्त कमवणार असतं, दुसरं कमी कमाव कमवणार असतं, एखादं गोर असतं, एखादं काळं असतं, परंतु तुम्हाला त्याला बी सोबत घेऊन चालावं लागतं, ह्यालाही सोबत घेऊन चालावं लागतं. एक चुकीचं आहे म्हणून लगेच त्याला रागराग करणं, त्याला घराच्या बाहेर काढणं आपण हे करत नाही. आपल्या हाताचे पाची बोटं सारखे नाही आहेत. तर होऊ शकतं कधी लांडगे साहेब चुकतील, कधी मी चुकल, कधी संतोष काळोने चुकल, कुणी चुकू शकतं. माणूस हा चुकीचा पुतळा आहे आणि जो चुकत नाही तो माणूस नाही, तर तो देव माणूस आहे. तर आपल्याला ह्या ड्रायव्हर लोकांची सेवा करण्याची एक संधी दिलेली आहे आणि त्या संधीचं उत्तम प्रकारे सर्वांनी सोनं केलेलं आहे. परंतु आता आपला मेन लढा ड्रायव्हरच्या उत्पन्नात वाढ करायला आणि खर्चात कपात करण्यासाठी सरकारकडून काही योजना आपल्या पदरात पाडून घेणे, तर त्यासाठी संघटित एक ताकद असते. तुम्ही पाहतच असाल, गुज्जर लढा, तेलंगणा आंदोलन, हे आंदोलन जेव्हा मोठ्या मोठ्या प्रमाणात झाले तेव्हा सरकारला बी नमावं लागलं. आज मराठा आरक्षणासाठी सरकार मिटिंगा घेऊ लागलं, बैठका घेऊ लागलं, कोर्टात चाललं का की ह्यानं तीव्रतेने आंदोलनं केली.
म्हणजे स हे झोपलेलं सरकार आंदोलनाशिवाय जागा होत नाही, नुसतं निवेदनाने बी जागा होत नाही. आता निवेदनाने थोडाफार परिणाम होतो, होत नाही असं नाही. जसं की आपला जिल्हा बंदीचं हे होतं मागे, सर्वात पहिलं आपलं निवेदन गेलं जिल्हा बंदी उठवण्यात यावी. आपली एकमेव संस्थेची मागणी होती एक तारखेपर्यंत उठवलं तर ठीक आहे, नाही तर आम्ही महाराष्ट्रात बस फिरू देणार नाही. नंतर काही बी लोकांनी काही लोकांनी बी दिले त्या निवेदनं, परंतु त्यांनी असा कडकडीत इशारा दिला नव्हता की आम्ही बस फिरू देणार नाही किंवा आम्ही अमुक करू का तमुक करू. म्हणजे कुठंतरी सरकारला तिथं आपल्या मागणीचा विचार करावा लागला आणि आपली मागणी वेळेच्या आत मान्य झाली. दुसरा मुद्दा सांगतो, सर्वात जास्त मागणी होती नांदेड आणि लातूरकरांची. संघटित असण्याचे फायदे सांगतो मी तुम्हाला, संघटित असण्याचे फायदे सांगतो मी तुम्हाला. नांदेडकराची लातूरकराची सर्वात जास्त मागणी होती तिरुपती संस्थानला चला, तिथं लई गाड्याला त्रास देऊ लागले. खरं का खोटं आहे? पार्किंगमध्ये सा जाऊन सहासष्ट एकशे ब्याण्णवच्या पावत्या देत होते. हे निखिल कुलकर्णी यांना मी ते काम सोपवलं. निखिल, तिथल्या आरटीओचा त्रास बंद झाला पाहिजे. मग निखिलनी तिथली कमिटीवर कोण आहे त्याचा तपास केला. काय मॅडमचं नाव?
सुधीर मुनगंटीवारच्या मिसेस आहेत.
हां, त्या तिथं कमिटीवर आहे. हे पहा, एखादं जर काम करायचं असलं तर हे ते सहज होत नसते. त्यासाठी खूप काही कष्ट, खूप काही विचारविनिमय, खूप काही म्हणजे ग्रीपमध्ये जावं लागतं आणि ह्या गोष्टी प्रत्येकाला सांगायची वेळ नसते. पण एक संघटन काय करू शकतं, त्याच्यात किती ताकद असते हे दाखवून देण्यासाठी मी एक छोटासा प्रयत्न करतो. तर यानं त्या मुनगंटीवार मॅडमसोबत संपर्क साधला, यानं त्यांच्यासोबत पत्रव्यवहार केला. मग मग आम्ही प्रत्यक्ष कॉन्फरन्स कॉलमध्ये बोललो. त्याच्यानंतर देवस्थानचे नंबर घेतले, त्यांच्यासोबत मॅडम आम्ही सारे कॉन्फरन्स कॉलमध्ये बोललो. त्याच्यानंतर परत आम्ही पत्रव्यवहार केला. मग आर टी ओनं आम्ही पत्रव्यवहार बोललो आणि मी शेवटचा एकच शब्द वापरला, जर तुमच्या डोंगरावर तुम्ही जर आर टी ओ येत असेल, तुमच्या पार्किंगमध्ये येत असेल तर तुमच्या तुम्ही आमचं संघटन सर्च करा, यूट्यूबला करा, फेसबुकला करा, गुगलवर करा, कशावर करा, तुम्हाला आमच्या संघटन समजून जाईल. मग आम्ही सांगून देऊ बा आपल्या गाड्या बालाजीला पाठवू नका. त्याच्यानंतर मग परत त्यांची मिटिंग झाली, तिथल्या आर टी ओची बदली झाली. हे खरं आहे का खोटं आहे, त्रास कमी झालाय का नाही झालाय? पावत्या भेटू लागल्या का सहासष्ट एकशे ब्याण्णवच्या बालाजीतून? सांगा ना कोणी.
आता ते बंद झालं.
नांदेडमध्ये नाहीच सध्या, जाणंच नाही.
अहो लॉकडाऊन तर आता चालू झालो हो, तीन महिने.
त्याच्या अगोदर
नाही नाही, बंद झाले, बंद झाले.
पावत्या किती दिवस चालू होत्या? बरं, सहासष्ट एकशे ब्याण्णव पुऱ्या महाराष्ट्रात चालू होती का नव्हती? मग पाचशे रुपये हजार रुपये द्यावं लागत होते का नव्हते? अजून काही लोकांना द्यावं लागत असते, नाही असं नाही, पण कमीत कमी आपल्या संस्थेच्या गाड्याला आपण काय करतो, नांदेडमध्ये गाडी पकडली, कुठली पकडली? कोकणातली पकडली. मग नांदेडमध्ये कोण आपला अध्यक्ष? बिरादार मामा. पोलीसवाला ऐकतच नाही, पण बिरादार मामाचा ऐकायला प्रॉपरचा माणूस आहे ना. म्हणजे हे असं आपण डोकं लावून कुठून कशा का प्र प्रकारे तुमच्या म्हणजे खर्चात कपात केली का नाही केली. आता तुम्ही बघत असाल कुठं आंध्रामध्ये ती ट्रक पालटी झाली होती, नाही ते खांबा फोडला होता, त्याला तीस हजार मागत होता. हैदराबादचे लोक तिथं गेले, बारा हजारात प्रकरण मिटवलं. आता तो होता ड्रायव्हर, मालक अगोदर म्हणला पैसे काही लागू दे, फक्त गाडीवर केस होऊ देऊ नको. ते बारा हजार प्रकरण मिटवलं, तो म्हणतो तू जाणं तो हे जाणं, मी काय हे लावून घेत नाही. म्हणजे त्या बिचाऱ्याला आता जर तीस हजार भरावं लागले असते तर त्याला कमीत कमी तीन महिने फुकट काम करावं लागलं असतं. म्हणजे आपण कुठं ना कुठं न कळत, कुणाला कळो किंवा न कळो, पण आपण ड्रायव्हरच्या खर्चात कपात केलेली, उत्पन्नात वाढ केलेली आहे. तर राहिला प्रश्न आता नांदेड जिल्ह्याचा. जेव्हा संस्थेचे मेळावे असते, आंदोलन असते, तर सर्वात जास्त मॉब हा नांदेड जिल्ह्यातून येतो. आम्ही उपोषणाला बसलो होतो, त्यामुळं गुजरातच्या गाड्या आल्या, एम पीच्या आल्या, महाराष्ट्रातून बी आल्या. परंतु जेव्हा नांदेड जिल्हा तिथं धडकला, वातावरण निर्मिती जरा वेगळीच झाली.
कुठं आहे?
समजलं? तर संघटित राहणं आणि संघर्ष करणं ही ह्या जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेचा पुढचा टप्पा आहे. माझ्या विनंतीला मान द्या आणि संघटन वाढवत चला. ट्रॅक्टरवाले जॉईन करा, ट्रकवाले जॉईन करा. आता हे रिक्षावाले जॉईन झाले, आता यांची जिम्मेदारी आहे. आता यांना पण आता दुर्दैव आहे की नियुक्तीपत्र नाही, नाही तर आज मी त्यांनाही नियुक्तीपत्र देणार होतो, पण काय हरकत नाही, दोन दिवसामध्ये मी नियुक्तीपत्राचा बंदोबस्त करून देतो. आणि तुमची बी जिम्मेदारी आहे की नांदेड जिल्ह्यात रिक्षावाले जॉईंट करणं. तुमच्या संघटनेचं काय नाव आहे, तुम्ही जर तुम्हाला तुमचं एखादं तुमचं सेपरेट रिक्षावाल्याचं काही आंदोलन असेल तर तुम्ही सामाजिक संस्थेचा बी पाठिंबा घेऊ शकता. आम्ही बी आम्ही तर साऱ्यासाठीच करतो, पण तुमच्या काही रिक्षावाले जरी वेगळ्याच मागण्या आहे की ज्या इतर ड्रायव्हरच्या नाही आहे किंवा गाडी मालकाच्या नाही आहे, तेव्हा बी या संस्था, सामाजिक संस्था तुमच्या पाठीशी तन मन धनानं खंबीरतेने उभा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संघर्ष.